बघा, फळ्यावर मी काही अक्षरं उलटपालट करून लिहिलेली आहेत. याच्यापासून अर्थपूर्ण शब्द बनवणारे शिव बनवा. काय बनेल जरा विचार करा बाकीचे. काय बनतोय बघा, वाचा बाकीचे. बरोबर लिहितोय का? बर, काय बनला शब्द? Very good. चला पुढचा शब्द कोण बनवणार आहे? ओवी. Okay, ready? बघा रे सगळेजण फळ्याकडे, बरोबर लिहितेय का ती? शिव बरोबर आहे का बघ. जहागीरदार बरोबर आहे का रे? काय राहिलं? र, जहागीरदार. Very good. चला पुढचा शब्द बनवण्यासाठी येते मुबशिरा. बाकीच्यांनी लक्ष द्या, ती बरोबर करतीये का, आणि तुम्ही पण बनवायचा शब्द. बरोबर आहे का रे? Very good. चला आता थोडस अवघड शब्द कोड दिलेला आहे मी, बघू आता हे कोण पूर्ण करतंय. आराध्या करशील?
हो.
बर, सगळ्यांनी लक्ष द्या, बरोबर लिहितीये का? वाचा, मनातल्या मनात वाचा, ती बरोबर लिहिते का बघा. नाविन्य. छान. काय झाला शब्द? वाचा मोठ्याने. Very good. चला पुढचा शब्द लिहिण्यासाठी आलाय श्रेयस. समजला तुला शब्द? बर, लिह. छान, बरोबर आहे का रे? Very good. चला पुढचा शब्द बनवणार आहे करुणा. तुम्ही पण शोधा रे.
बरोबर. चला, आता हा शब्द जो बनवेल तो हुशार. बनवा. सोपा आहे का अवघड आहे रे? सोपा आहे. बर. बघू, वाचा मोठ्याने. Very good. बघा, या शब्द कोड्याचं उत्तर कार्तिकीला सापडलंय. तुम्हाला कोणाला सापडलंय का? बर, बघू आता कार्तिकी बरोबर लिहितीये का. Very good. शब्द तयार झालाय अंतराळवीर. काय छान.